कुंभ राशी अजून किती परीक्षा पाहणार? येणारे दिवस कसे असतील? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कुंभ राशींच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात अग्निपरीक्षा चालू आहे. श्री स्वामी समर्थ. प्रिय कुंभ राशींच्या मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर हा केवळ योगायोग नाही, तर विश्वाचा एक संकेत आहे. तुम्ही शीर्षक पाहिला असेल, तुमच्या आयुष्यात अग्निपरीक्षा चालू आहे का? आणि विश्वास ठेवा, हा फक्त एक प्रश्न नाही, हा एक सत्याचा खुलासा आहे जो तुमच्या वर्तमान आयुष्याला, तुमच्या पूर्वीच्या कर्मांना आणि येणाऱ्या भविष्याला जोडतो. कुंभ राशींच्या मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून तुमच्या आधुनिक दिस आधुनिक न दिसणारी लढाई लढत आहात. कधी परिस्थिती तुम्हाला तोडते, कधी लोक तुम्हाला चुकीचे समजतात आणि कधी तुम्ही स्वतः विचार करता की माझ्याबरोबर असं का? पण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की हा जो काळ चालू आहे हे शिक्षण आहे, तर निवड आहे. विश्वाने तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं निवडलं आहे, कारण त्याला तुमच्याकडून एक मोठं कार्य, एक आत्मिक कार्य करून घ्यायचं आहे. आज तुम्ही ज्या गोष्टी ऐकाल त्या तुम्हाला समजावून सांगतील की या क्षणी तुमच्यासोबत जे काही घडत आहे ते सर्व काही यादृच्छिक म्हणजेच रॅन्डम नाही, तर ही एक दैवी प्रतिक्रिया प्रक्रिया आहे. त्यामुळे लक्ष देऊन ऐका, कारण पुढील काही मिनिटात तुम्ही तुमच्या आत्म्याच्या अग्निपरीक्षेचा अर्थ समजून घ्याल. आणि जेव्हा हा व्हिडिओ संपेल तेव्हा तुम्हाला तुमच्या आत एक नवी शक्ती, नवा एक नवी स्पष्टता आणि एक नवा श्रद्धा जाणवेल, जिथे प्रत्येक संघर्ष हा एक संकेत आहे आणि प्रत्येक वेदना ही एक दिशा आहे. तर कमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे. पहिला भाग, भूतकाळातील सुख, वर्तमानाचा ओझ. कुंभ राशींच्या मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या आतली हालचाल जाणवत असेल तर समजा विश्व तुम्हाला हाक मारत आहे. मे दोन हजार पंचवीसपासून तुमच्या आतमध्ये काहीतरी खोलवर बदल घडत आहे. एक ओळख, अस्वस्थता, एक आंतरिक ज्योत जी वारंवार तुम्हाला सांगते, आता पुरे झालं, आता मला माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगायचं आहे. ही फक्त एक भावना नाही, तर तुमच्या आत्म्याची एक हाक आहे. तुम्हाला आता कोणाच्याही आधीच राहायचं नाही, विचारायचं नाही नात्याचं आणि नाही परिस्थितीचं. तुमच्या आत आता एक ती एक ऊर्जा जागृत होत आहे जी म्हणते, आता माझी वेळ आहे. पण ही जागरणपणाबरोबरच आणखी एक स्तर उघडत आहे, राग आणि भूतकाळातील आठवणी. त्या आठवणीच्या तुम्ही आठवणीमध्ये दाबून ठेवल्या त्या वेदना ज्यांना तुम्ही कधी नाव दिलं नाही, ते आता पृष्ठभागात येत आहे. आणि हे सर्व काही अचानक घडलेलं नाही, याची मूळ खो मूळ खूप खोल आहे. तो काळ जेव्हा तुम्ही कदाचित स्वतःलाही समजून घेत नव्हता, दोन हजार पाच आणि दोन हजार दोन हजार सहा हा तोच काळ आहे जेव्हा आयुष्याने तुम्हाला एक वळण दिलं होतं. तुमच्यासमोर एक संधी होती, तुमची दिशा निवडण्याची, तुमच्या पायांवर उभं राहण्याची, तुमचं आयुष्य स्वातंत्र्याच्या मार्गावर नेण्याची. पण त्यावेळी तुम्ही काय निवडलं? तुम्ही कुटुंब, नातं किंवा कर्तव्याच्या नावाखाली तुमच्या मनाच्या आवाजाला शांत केलं. तुम्ही इतरांच्या अपेक्षांना तुमच्या स्वप्नांपेक्षा वर ठेवलं. तुम्ही बंधन निवडलं जेव्हा तुम्हाला आत्मा उड्डाण करू इच्छितो होता आणि तीच निवड आज तुमच्या आयुष्यातील अग्निपरीक्षा बनली आहे. त्यामुळे तेव्हा तुम्ही घेतलेले निर्णय आता कर्मफळ म्हणून परत येत आहेत. ही ती नाती जी तुम्ही निभवण्यासाठी निभावली, तीच नाती आता तुम्हाला आतून रिकामी करत आहेत. ती जबाबदाऱ्या ज्यांना तुम्ही तुमची ताकद समजत होता, ते आता तुमच्या खांद्यावर ओझं बनलेलं आहे. तुम्हाला वारंवार असं जाणवत आहे की कोणीतरी अदृश्य शक्ती तुम्हाला रोखते आहे, तुमची ऊर्जा खेचते आहे, तुमच्या मनात वारंवार अडथळे आणत आहे. पण सत्य हेच आहे की ते शक्ती कोणतीही बाह्य नाही, ती तुमच्या भूतकाळातील कर्माची प्रतिध्वनी आहे. विश्वाचा तुम्हाला सांगत आहे की तुझ्या मार्गाची निवड केली होती, आता त्या मार्गाला दुरुस्त करण्याची वेळ आली आहे. पटत असेल तर लिहा, हो बरोबर आहे. ही अग्निपरीक्षा खरं तर तुमच्या जुन्या निवडीची शुद्धीकरण प्रक्रिया आहे. दोन हजार पाच सहामध्ये जी चूक झाली तीच ऊर्जा आता दोन हजार पंचवीसमध्ये परत येत आहे, जेणेकरून तुम्ही ती ओळखा, स्वीकारा आणि मुक्त व्हा. त्यामुळे जर यावेळी तुमच्या आयुष्यात तुटणं, अंतर किंवा संभ्रम चालू असेल तर समजा हा तुमचा पतंग नाही तर उलथाण्याची तयारी आहे. कारण जेव्हा आत्मा आपल्या जुन्या साखळ्या तोडतो तेव्हा प्रथम वेदना होतात, मग मुक्ती मिळते. दुसरा भाग, राहूचा प्रभाव ब्रह्मांडापासून मोक्षाकडे. कुंभ राशींच्या मित्रांनो, आता आपण या संपूर्ण अग्निपरीक्षेच्या खऱ्या कारणाकडे येत आहोत. तुमच्या आयुष्यात इतकी उलथापालथ का होत आहे? तुम्हाला वारंवार तीच परिस्थिती का सहन करावी लागत आहे? जिथे विश्वास तुटतो, नाती बदलतात आणि मन अशांत राहतं. या रहस्याची किल्ली तुमच्या आयुष्यात त्या ग्रहात लपलेली आहे ज्याला माया आणि मोक्ष दोन्हीचा स्वामी म्हटलं जातं. तो आहे राहू. हो, तोच राहू जो माणसाला भ्रमात टाकून सत्यापर्यंत पोहोचवतो, जो प्रथम माणसाला अंधारात टाकतो आणि मग त्या अंधारातून प्रकाशाचा शोध घडवतो. चला आता समजून घेऊया तुमच्या राहूच्या प्रवासाला. तो प्रवास ज्याने तुमच्या आत्म्याला हादरवून परिपक्व केलं आणि आता मोक्षाकडे नेत आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस राहू चतुर्थ भावात घरात उठलेली आग. या काळात राहूनच तुमच्या चतुर्थ भावाला स्पर्श केला होता. हा काळ तो काळ होता जेव्हा तुमच्या आत एक अदृश्य उठली, एक घरी अस्वस्थता जी म्हणत होती, आता पुरे झालं, आता माझी ओळख निर्माण करण्याची वेळ आहे, आता मी दबून राहणार नाही. तुमच्या मनात बंडांची लहर उठली. तुम्ही परंपरांना आव्हान दिलं. तुम्ही तुमच्या घरातील आणि जवळच्या लोकांशी विचारांची लढाई लढतात. हा तो काळ होता जेव्हा विश्वाने तुमच्या आतली स्वतंत्र आत्मजागृती केली, पण ही आग अजूनही दिशाहीन होती. तुम्हाला समजले की तुम्ही कोण नाही, पण तुम्ही कोण आहात हे तुम्हाला समजले नाही. दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस राहू तृतीय भावात, बंड आणि भ्रमाचा संगम. जेव्हा राहू तुमच्या तृतीय भावात संवाद आणि धैर्याच्या भावात आला, तेव्हा तुमची ऊर्जा आणि आत्मविश्वास दोन्ही उच्च पातळीवर होते. तुमचा आत अचानक एक बंडखोर आत्मा जन्माला आला, जो कोणाचाही ऐकत नव्हता, जो स्वतःचा मार्ग स्वतः बनवू इच्छित होता. तुम्ही नवीन नाती बनवली, नवीन काम सुरू केली आणि आयुष्यात अनेक शॉर्टकट्स वापरून पाहिले. काहीमध्ये यश मिळालं, पण त्याचबरोबर हा अहंकार आणि अस्थिरता वाढली. तुम्हाला वाटलं की मी सर्व श सर्व काही करू शकतो, पण आतून शांती गायब होती. राहू तुम्हाला स्वातंत्र्याचा भ्रम दिला, पण त्याचबरोबर तुमच्या आत्म्याला हा अहंकाराच्या जाळ्यात अडकवलंय. काय बरोबर ना? दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस राहूची शक्ती यशाच्या बदलत्या एकांत. या काळात राहूने तृतीय भावात आपली पूर्ण शक्ती दाखवली. तुमचं करिअर उभारलं, संधी वाढल्या, ओळख मिळाली, पण त्याचबरोबर नाती तुटू लागली. पैसा आला, पण मन रिकामं होतं. मानसन्मान मिळाला, पण जवळचाच साथ तुटली, साथ सुटली. विश्वाने तुम्हाला शिकवले की आत्मसमाधानाची नसेल तर यश अपूर्ण आहे. तुमचं आयुष्य वेगाने वर गेलं, पण भावनिकदृष्ट्या सगळं खाली सरकत गेलं. राहूने तुम्हाला दाखवलं की प्रत्येक विषयाला एक किंमत असते आणि कधी कधी ती किंमत शांती असते. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस भावात संपत्ती, कुटुंब आणि कर्माचा हिशोब. हा तो काळ होता जेव्हा राहूने तुम्हाला मुळापासून हादरवून सोडलं. तुमच्या द्वितीय भागात संपत्ती आणि कुटुंबाच्या भावात प्रवेश करून राहूने तुमच्या पैशाची, नात्यांची आणि मूल्य प्रणालीची परीक्षा घेतली. तुम्ही पैसा कमावला, पण तो टिकवणे कठीण झालं. कर्ज वाढलं, विश्वास तुटले, कुटुंबात मतभेद झाले आणि तुमच्या जवळचे लोक परके वाटू लागले. हा काळ काळ हे आत्मपरीक्षणाचा काळ, कारण राहू आता तुमचं लक्ष बाहेरून आता आपल्याकडे वळवू इच्छित आहे. करिअर, मानसन्मान आणि ओळखीची परीक्षा. अनेक कुंभ राशींचे लोक या काळात करिअरच्या वळणावर उभे आहेत. कोणाला नोकरीत अनिश्चितता आहे, कोणाला अचानक बदल सहन करावे लागत आहेत, तर कोणाला आपल्या कामासाठी योग्य सन्मान मिळत नाही. राहू लग्नात असताना व्यक्तीला भ्रमित करतो. तो दाखवतो की तुम्ही सगळं भ्रम गमावता आहात, पण खरं तर तो तुमच्या खऱ्या मार्गाची तयारी करत असतो. हा काळ तो आहे जेव्हा तुम्हाला स्वतःला पुन्हा परिभाषित करायचा आहे. हे समजून घ्यायचं आहे की तुमचा उद्देश फक्त यश नाही, तर आत्मिक स्थिरता आहे. राहू तुम्ही गर्दीत तुमची खरी ओळख शोधावी आणि जे खरं नाही ते सोडून द्यावं.
असं वाटतं. अग्निपरीक्षेचा अर्थ विनाश नाही, पुनर्जन्म लिहावा. मी यशस्वी होणार. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुम्ही जे सहन करत होता तो विनाश नाही तर पुनर्निर्माण आहे. राहू जेव्हा आत्म्याला तापवतो तेव्हा तो जुना तुम्हाला जाळून एक नवं तुम्हाला जन्म देतो. त्यामुळे याला अग्निपरीक्षा म्हटलं आहे. यात तुम्हाला जाण्यासाठी नाही तर शुद्ध करण्यासाठी आली आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आयुष्य तुम्हाला तोडतं तेव्हा ते तुम्हाला घडवतंही. आता जे भ्रम तुटत आहेत, जे नाती संपत आहेत, जी दारं बंद होत आहेत, ती सगळी तुमच्या नव्या प्रवासाची प्रस्तावना आहे. दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस हा काळ तुमच्या आत्म्याला कर्मापासून मुक्त करण्यासाठी आला आहे. गेल्या अठरा वर्षात तुम्ही जे काही पेरलं होतं ते आता समोर आहे. पण आता ही कथा अंताची नाही तर नव्या सुरुवातीची आहे. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुमच्या आतल्या या अग्निपरीक्षेपासून घाबरू नका. हीच ती आग आहे जी तुम्हाला सशक्त, स्वतंत्र आणि जागरूक आत्मा बनवेल. आता तुम्ही फक्त विचार करणारे नाही तर सत्यात जगणारी व्यक्ती बनणार आहात. त्यामुळे डोकं उंच ठेवा, हृदय मजबूत ठेवा आणि या अग्निपरीक्षेचा स्वीकार करा, कारण हीच आग तुम्हाला मोक्ष आणि आत्मिक पुनर्जन्मपर्यंत घेऊन जाईल. चौथा भाग, राहूचा प्रभाव कधी संपेल? कुंभ राशींच्या मित्रांनो, आता आपण या संपूर्ण अग्निपरीक्षेच्या सर्वात महत्त्वाच्या भागावर आलो आहोत. ही परीक्षा कधी संपेल, आयुष्य पुन्हा कधी संतुलित होईल आणि हा भ्रम, थकवा आणि अस्वस्थता कधी मागे पडेल? तुम्ही खूप सहन केलं आहे. नात्यांमधील तळे, मनातील गोंधळ, कर्माचा ओझा आणि आत्म्याचा द्वंद्व. पण लक्षात ठेवा, प्रत्येक ग्रहांची चाल कायमस्वरूपी नसते. हा राहूचा काही अनंत नाही तर आत्मिक जागरणाचे अध्याय आहे, जो आता आपल्या अंताकडे वाटचाल करत आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत परीक्षेचे चरण. राहू सध्या तुमच्या लग्न राशीत कुंभ राशीत आपल्या पूर्ण प्रभावासह सक्रिय आहे आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्याचा तीव्रतम प्रभाव कायम राहील. या काळात आयुष्य तुम्हाला वारंवार भ्रम, गैरसमज आणि मानसिक थकव्यातील परीक्षांमधून घालेल. नात्यांमध्ये चुकीचे समजेल, कुटुंब किंवा जोडीदारांपासून दुरावा आणि करिअरमधील अस्पष्टता या सगळ्याचा भाग भाग आहे. पण लक्षात ठेवा, राहू जेव्हा सर्वाधिक भ्रम पसरवतो तेव्हाच प्रकाशाची सुरुवातही होते. हाच तो काळ आहे जेव्हा तुम्हाला तुमचाच आतला सत्य आवाज ओळखायचा आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर दिलासा याची सुरुवात. जसं जसं डिसेंबर दोन हजार पंचवीस येईल तसं राहूचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला लागेल. तुमच्या मनातील अस्वस्थता शांतीत बदलायला लागेल. अचानक तुम्हाला जाणवेल की या गोष्टी तुम्हाला आधी तोडत होतात त्याच आता तुम्हाला मजबूत बनवत आहे. नैराश्य कमी होईल, झोप सुधारेल, आत्मविश्वास परत येईल आणि असंख्याची जागी आशा येईल.
राहू आता तुमचा शत्रू राहणार नाही, तो तुमच्यात एक नवे वाद दृष्टिकोन निर्माण करेल. दोन हजार सव्वीसमध्ये करिअर आणि नात्यांमध्ये संतुलन येईल. दोन हजार सव्वीसच्या मध्यापासून तुमच्या करिअरमध्ये स्थिरता परत यायला लागेल. जो संभ्रम होता तो आता स्पष्ट दिसता बदलेल आणि कुंभराशींचे लोक या काळात नवीन नोकरी, नवीन व्यवसाय किंवा नवीन लक्ष मिळवतील. नात्यांमध्येही आता संवाद परत येईल. जिथे आधी गैरसमज होते तिथे समाज आणि स्वीकार दिसेल. तुमच्या वडिलांशी, मुलांशी आणि जीवनसाथीशी असलेले नात्यांमध्येही हळूहळू सुधारणा होऊ लागेल. हाच तो काळ असेल जेव्हा विश्व तुम्हाला बक्षीस देईल, तुमच्या सहनशीलतेसाठी, तुमच्या शिकवणीसाठी आणि तुमच्या आत्मिक परिपक्वतेसाठी. दोन हजार सत्तावीस ते दोन हजार एकतीस पुनर्जन्माच्या उत्कर्षणाचा प्रवास. कुंभराशींच्या मित्रांनो, प्रभाव संपताना तुम्हाला एक नव्या अध्यायाकडे घेऊन जाईल, जिथे प्रत्येक अनुभव, प्रत्येक वेदना, प्रत्येक नुकसान आता तुमची सर्वात मोठी शक्ती बनवून जाईल. दोन हजार सत्तावीसपासून तुमचे उत्पन्न आणि व्यावसायिक वाढ सुरू होईल. ज्या संधी अति थांबल्या होत्या त्या अचानक उघडतील. दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार तीसपर्यंतची ओळख, मान्यता आणि प्रभाव वाढेल. उपाय: दररोज सकाळी चंदनाचा टिळा लावा, कुत्र्यांची सेवा करा. हे राहू शांत करत मुलांची तळमळ राखा. धर्म आणि ध्यानाकडे झुका. हे छोटे छोटे कर्म तुम्हाला मोठ्या संकटातून बाहेर काढतील. प्रिय कुंभराशींच्या मित्रांनो, आता वेळ आली आहे भूतकाळाच्या राखेतून उठण्याची. तुम्ही वेदना, फसवणूक आणि भ्रम सर्व काही सहन केलं, पण आता तेच अनुभव तुम्हाला स्थिर आणि ज्ञानी बनवत आहेत. लक्षात ठेवा, राहू भ्रमात टाकतो जेणेकरून आत्म्याचं जागरण होईल. तुम्ही ज्या चुका केल्या तर शिक्षण होतं, ते शिकवत होत्या. डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर तुम्ही आज जे आहात त्या व्यक्ती राहणार नाही. तुम्ही अधिक गहरे, मजबूत आणि समजदार बनाल. प्रिय कुंभराशींच्या मित्रांनो, जर आज तुमच्या आयुष्यात अग्निपरीक्षा चालू असेल तर घाबरू नका, कारण हीच ती आग आहे जी तुम्हाला राखेतून सोनं बनवेल. विश्वास ठेवा, तुमची कथा अजून संपलेली नाही, तर आता सुरू होत आहे एक नव्या आत्मविश्वासाची, जागरूक आणि स्थिर कुंभराशींच्या व्यक्तींची कथा. कुंभराशींच्या मित्रांनो, वरील व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.